आज आपण चमचमीत अशी भरलेली vangi करणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतलं vangi, कांदा, टॉमेटो, कोथिंबीर, खोबरं, मीठ, काळा मसाला आणि शेंगदाणे. शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत आणि त्याचं कूट करणार आहोत. खोबरं पण भाजून घेऊन कूट करणार आहोत. अशा प्रकारे बघू शकतो आपण कांदा चिरून घेतला, टॉमेटो, कोथिंबीर चिरून घेतली आणि वांग्यामध्ये आपण मीठ भरत आहोत, म्हणजे आतमध्ये पर्यंत त्याचं चव लागते. त्यानंतर आपण सर्व मसाला एकत्र करणार आहोत आणि व्यवस्थित दाबून वांग्यामध्ये भरणार आहोत. झटपट असं वांगं आपण तयार करू शकतो, जे की अचानक पाहुणे आले की वेळ पण लागणार नाही आणि पटकन होणार. अशा प्रकारे आपण भजून सगळे भरून घेतोय व्यवस्थित दाबून आणि त्यानंतर आपण कुकरमध्ये दोन शिटी करणार आहोत. बघा, अशा प्रकारे सगळं व्यवस्थित दाबून भरायचं आहे. चव पण खूप छान लागते आणि वेळ पण कमी लागतो. अशा प्रकारे आपण भरलेली चमचमीत vangi बघत आहोत. तुम्ही पण करून बघू शकता. राहिलेला मसाला आपण वरनं टाकणार आहोत शिजताना. बघा कशी दाबून भरली आहेत vangi. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकत आहोत, हळद आणि जे आपण कुकरमध्ये vangi शिजवून घेतलीत, बघू शकता आपण किती छान मऊसूद शिजली आहेत, ते आपण फोडणी घालणार आहोत आणि खालीवर सगळं हलवून घेणार आहोत. थोडासा वरण आपण लाल तिखट टाकत आहोत. बघू शकता किती सुंदर अशी शिजून झाली आहेत. वास पण खूप छान येतोय आणि चव पण खूप सुंदर लागते. तुम्ही अशा प्रकारे करू शकता. बघा किती सुंदर अशी मऊसूद शिजली आहेत. वेळ कमी पण लागला. वरण आपण कोथिंबीर पेरत आहोत. बघा भरलेली चमचमीत अशी vangi.